बेळगावात खरेदीसाठी ज्या ज्यावेळी याल त्या त्यावेळी खास आमच्या कलामंदिर सिल्क अँड सारीज या वस्त्र प्रावरणाच्या शोरूमला अवश्य भेट द्या. आमच्याकडे स्पेशल कांजीवरम, बनारसी, पैठणी, सिल्क साडीसह संपूर्ण भारतातील नामवंत अशा रेशमी आणि कॉटन साड्यांचा भंडार खुला आहे. ही जाहिरात नसून खास आमंत्रण समजावे. एक वेळ आवर्जून भेट द्या. पत्ता: कलामंदिर सिल्क अँड सारीज, समादेवी मंदिराशेजारी, समादेवी गल्ली, बेळगाव. संपर्क क्रमांक 9606080099, 8431843188.
नरेंद्र मोदी यांच्या भाजप पक्षाला सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात उमेदवार मिळू नये यासारखं दुसरं दुर्दैव नाही. यांना आग्रह करतात ते निवडणूक लढवण्यास इच्छुक नाहीत. या वयात अजून एक पराभव ते पचवू शकत नाहीत. त्यामुळे जनतेच्या मनात असलेले व घरोघरी पोहोचलेले खासदार विनायक राऊत यांचा विजय निश्चित आहे, असं मत उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरू झालेले, आचारसंहिता लागू झालेली आहे आणि आपल्याकडे 7 मे ला मतदानाचा दिवस आहे, वोटिंगचा दिवस आहे. आज 2 एप्रिल. जो पक्ष जगातला मोठा आहे, 16 कोटी का 17 कोटी कार्यकर्ते रजिस्टर्ड असलेला पक्ष, विश्वगुरु वगैरे हे बिरुद यांनी इतकी वर्ष जनतेच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न केला, त्या पक्षाला रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात उमेदवार मिळू नये हे फारच आश्चर्यजनक आहे. आणि आमचीच शिवसेना, बाळासाहेब आमचेच वगैरे प्रचंड वल्गना करून, आणि आता तर उघड झालेलं आहे की इलेक्शन कमिशन कोणासाठी काम करतंय आणि करत होतं, त्यांनी ज्या रीतीने निकाल दिला जो अजून सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे आणि कदाचित एप्रिल महिन्यात त्याचा निकालही फिरेल आणि सरकार टिकेल की नाही याबद्दल पण चर्चा आहेत राजकीय वर्तुळात. अशा वेळेला ही सीट ज्या धनुष्यबाण चिन्ह वगैरे घेऊन शिवसेना नाव वगैरे जबरदस्तीने घेऊन मॅच फिक्सिंग करून थोडक्यात एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेला, म्हणजे ओरिजिनल शिवसेना असूच शकत नाही कारण जनता निकाल देईल. ओरिजिनल शिवसेना बाळासाहेब, वंदनीय बाळासाहेबांची शिवसेना कोणाची, ते निकाल जनतेच्या कोर्टात लागेल. त्याच्या अगोदर सुप्रीम कोर्टात लागला तर सोन्याहून पिवळं. तर अशा शिवसेनेला जो इथलाच उमेदवार होता ना त्यांचा, म्हणजे धनुष्यबाणाच्या शिवसेनेने त्यावेळेला 2019 मध्ये 48 पैकी 23 सीट लढवलेल्या, 23 सीट, आणि भाजपने 25 सीट लढवलेल्या. मग अशा वेळेला इथला उमेदवार एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा की भारतीय जनता पक्षाचा, याच्यातच वाद अंतर्गत चालू आहे. आणि भारतीय जनता पक्षाकडे उमेदवार नाही. ज्यांना आग्रह करतायत ते निवडणूक लढायला तयार नाही. खरं म्हणजे नारायण राणे साहेब हे गेले 30 वर्ष 32 वर्ष या जिल्ह्याचे नेते आहेत. ते आरोग्याचं, आजारपणाचं निश्चितपणे वय असतं, प्रत्येकाला काय ना काय हेल्थचे इश्यूज असतात, हे मी मान्य करतो, पण स्वतःहून तयार नाही आहेत. मग निश्चितपणे बोललं जातंय की ते घाबरलेत की काय पराभवाला. मला नाही वाटत ते घाबरले वगैरे असतील त्यांच्या स्वभावाकडे बघून, पण खरोखर घाबरलेत का असं अनेक लोकांच्या मनात आहे की राणे साहेब आता पुन्हा अजून एक पराभव पचवू शकतील का या वयात. आणि राणे साहेब सोडून जी फक्त नावं येत आहेत ती फक्त वरवरची नावं आहेत. म्हणजे 1 महिना 5 दिवस आहेत मतदानाला आणि अजूनपर्यंत भारतीय जनता पक्षाचा उमेदवारही पक्का होत नाही, निश्चित होत नाही. आणि शिंदे सेना सतत याचना करते, पण त्यांना ज्या शिवसेनेला 23 सीट मिळालेल्या, 23 उमेदवारीच्या जागा मिळालेल्या 2019 मध्ये युती असताना, त्यांना 10 पण मिळताना दिसत नाहीयेत, 10ही मिळताना दिसत नाही. आणि कारण सांगण्यात येत आहे की जो इंटरनल सर्वे आहे महाराष्ट्रातला, त्या सर्वेनुसार एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जनतेकडून प्रतिसाद नाही, त्यांच्यावर गद्दारीचा शिक्का आता जनताच म्हणते हे गद्दार आहेत, ते दाखवेल जनता. 2 वेळा दाखवण्याची संधी आहे सामान्य जनतेला. आणि लोकशाहीमध्ये सामान्य जनताच म्हणजे जनता जनार्दन आहे, नारायण आहे. आणि 2 वेळा, एकदा लोकसभेला आणि एकदा विधानसभेला. त्यामुळे एकंदर पाहता 2 टर्म यशस्वीरित्या खासदार म्हणून दिल्लीत या मतदारसंघाचा वारंवार आवाज उठवणारे आणि सामान्य कार्यकर्ते सामान्य जनतेच्या घरापर्यंत पोहोचलेले, त्यांना प्रेमाने सामान्यातल्या सामान्य, हे सगळं आपण पत्रकारांनी पाहिलंय, आम्ही पण पाहिलंय, असे जे खासदार आहेत विनायक राऊत यांचा निवडणुकीच्या अगोदरच विजय निश्चित आहे. आता तो किती मताधिक्याने होईल एवढाच प्रश्न.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.